सर्वांना फोटीच्या हार्दिक शुभेच्छा माझी सकाळ पूजा आहे सोना उठ रे वाजले किती बघ केसावरून पाणी घे के? श्री स्वामी समर्थ

दुसरं काम जाऊ नको बाय आंघोळी टाकायच्या पाण्यात चालू चालू गुसखल असेल तो वत पाल्टी होती

这里，这里，这里。 कधी त्याला इकडे यायला होत नाही त्याला दिलं जेवायला जेवला पण माऊ ए माल ना रे जेवायला डबा भरून भात दिलं तरी टकले खाऊन झालं तुझ कारचे झाड पण माऊ नसत ना त्याच्यामुळे मोडतात ते माऊला माऊला अजून भूक लागले किती पाहिजे रे तुम्हाला जेवायला सारखा त्यांना मागे घेऊन आले तिकडे तिथे आईच बसते आणि बापूस बसला आहे म्हणून तू जात नाही येत नाही तिकडे आली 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 थांबा माऊ येते माझ्या शेवटी सकाळपासून पाणीच पिते अजून मम नाही खाल्लं नाही चल चल तुला मग खात तू काय खाणार आज सोमवार आहे आज मंदिरात जायचंय मला तु बघ माऊ बघ माव माव माऊ हे माऊ माव माऊ माऊ तुला मामा पाहिजे भूकू लागली बाई भोकू लागली माऊला माऊला भूकू लागली आहे बघ बघ उडी बघ उडी मग नाचून नाचून काय केलं नाही तुम्ही भूकू लागले बघ बघ तुटी बघ माऊ बाई बघ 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 हा खा पाणी बाबू हे खाऊ दे का हो त्याला भूक लागली खाऊ दे खाऊ दे बाबू भूक लागले ना तुला कशी खात बस आता पाणी होत आहे पाणी आता चल आहे बाबू सकाळी उठल्यावर उशीर झाला उठायला काऊने केला धिंगाणा जोपर्यंत भाकलेली भाजी दिली नाही तोपर्यंत काय काही जीवाला करायला लागली आज भाजी काऊला दिला नंतर कॉफी लागला माझा झालं हे चालू मी झालं चालू तुझ झालं चालू भेटू ना वेडा झालाय आली मेमे आईला बाकी दिली मेमे गेली मेमे गेली आम्ही देवाची भाकरी खातेय बाई बघूया सुटी काय करते तिथे आले तू सुटी काय करते बघूया आपण देवाची बाकी कोण खातोय चोरून चोरून देवाची बाकी कोण खातोय हे बघ देव बाबाची भाग हे पाहिजे ठीक आहे ये कोण माऊ तिकडे खातोय मग मग खाते राहते खाऊ तिला भूकू लागली त्याला भूकू लागले माऊला मिठू सोना देवाच पाणी टाके सूर्याला तांदूळ टाकायचे परत हळद टाके आणि गंगाजल अरे रे बाबा नाही मिठूजा सर्वांना भोगीच्या हाती शुभेच्छा सकाळी माई देवाची पूजा आहे बघा पूर्ण देव काढून धुतले आणि पूजा केलीय गरम गरम पाण्याने गणपती बाप्पाला अंगो घातली साईबाबाला पण अंगो घातली गरम गरम पाण्याने सर्वांना अंगो घातली आणि भाजीनी भाकरी खायला दिली बघा स्वामींना पण भाजीनी भाकरी खायला दिली काऊला पण दिली आईला पण दिली आले बाबू स्वीटी आमचे आले मम्मी दिसत नाही तोपर्यंत मिठूच्या अंगाची आग होती पाणी रे देवाच पाणी इकडे तिकडे फेकायचं नसतं आपण आले आले पाहुले एवढी दोनदा खातो या दोनदा जेवतो या डबा डबा भरून आणि मी ते एकदा पण नाही खाल्ले अजून अरे बापरे तुम्ही पडेल ना एक दिवशी माहिती पडेल एकदा काउनी रागाने भाकरी फेकून टाकली आणि दुसऱ्याने दिली दुसऱ्यांदा दिली ती खाल्ली बरोबर देवाचं पाणी आहे देवाला आंघोळ घातलेली पाणी आहे ते मी आता झाडांमध्ये टाकते पाणीपत्याचं झाड आहे आलोवेराचं झाड आहे आणि हे पानपोळीचं झाड आहे बघा एवढं मोठं झालं आहे पानपोळीचं झाड एवढं मोठं झालं आहे पानपोळीचं झाड छोटी छोटी झाडं आहेत